नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये मिसळ ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. पुण्यामध्ये वेगळी बनवली जाते. पुण्यामध्ये फक्त मटकीची उसळ बनवली जाते, मिसळ बनवली जाते. नाशिकमध्ये वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, कोल्हापूरमध्ये वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. अशा वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही मिसळ बनवली जाते. नागपूरमध्ये अगदी काळे चणे वगैरे घालून सुद्धा मिसळ बनवली जाते. तर आज आपण मटकी आणि वाटाणा वापरून ही मिसळ बनवणार आहोत. तर मिसळीसाठी आधी आपण जी आपली मटकी आणि वाटाणा आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये थोडासा कढीपत्ता आणि मोहरी घातली आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आपल्याला हे हळद मिठामध्ये ही म उसळ शिजवून घ्यायची आहे. जी मटकी आणि आपण वाटाणे घेतलेले आहेत ते आपल्याला हळद मिठामध्ये दोन शिट्ट्या काढायच्या आहेत त्याच्या आणि शिजवून घ्यायचे. तर आता आपण कांदा छान परतवून घेतलेला आहे. कांदा चांगला परतला का त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे अगदी अर्धा चमचा आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरीची पेस्ट. हे बघा, अगदी अर्धा चमचा घातलेला आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. हे छान परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी हळद. अगदी अर्धा चमचा आपण इथे हळद घालणार आहोत. हे बघा, अर्धा चमचा हळद घातली आणि हळद घालून कांदा चांगला परतवून घ्यायचा आणि मग त्यामध्ये आपल्याला इथे जी मटकी आणि वाटाणा आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे मी भिजवलेला वाटाणा आणि भिजवलेले हे मटकी घेतली आहे. मटकीला मस्त अशी मोड आलेली आहे, छान गावठी गावरान मटकी आहे. आता ही मटकी आणि वाटाणा आपण इथे घालायचा आहे आणि एकदा चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगलं परतून घेतलं का यामध्ये मीठ घालायचं आहे. परतून घेतलं ना का छान असं सु आपल्या जी मिसळ बनवणार आहे त्याला छान अशी टेस्ट येते. त्यामुळे आपण एक अर्धा मिनटं ही मटकी आणि वाटाणा चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा. आता आपण इथे चवीपुरतं मीठ घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मग नंतर आपण इथे पाणी घालणार आहोत. तर आधी मीठ घालायचं आहे आणि नंतर आपण इथे घालणार आहोत पाणी. तर आधी मीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर इथे आपण एक तीन ग्लास पाणी घालायचं आहे.
आणि हेच पाणी आपण आपल्या जो मिसळीचा कट बनवणार आहोत त्यासाठी वापरणार आहोत. तर जवळजवळ तीन ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियमपेक्षा थोडासा गॅस मोठा ठेवायचा आणि तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता आपण हा जो सुका मसाला आहे हा बनवून घेऊ. त्यासाठी तवा छान तापवून घेतलेला आहे. तापलेल्या तव्यावर मी इथे तीन चमचे धणे घातलेले आहेत आणि गॅस बंद कर केलेला आहे आणि बंद गॅसमध्येच आपल्याला ह्या जो ता तवा तापलाय त्यामध्येच हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता इथे एक चमचा बडीशेप घातलेली आहे. बडीशेपसुद्धा आपण थोडीशी परतवायची आहे. दोन हिरवी वेलची आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता आपण इथे घालणार आहोत एक चक्री फूल आणि एक मोठी वेलची आणि हे सुद्धा चांगलं परतवून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला इथे एक एक इंच दालचिनीचा तुकडा, चार लवंगा आणि चार मिरे हे सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. लगेच आपण इथे एक चमचा खसखस आणि एक चमचा तीळ घालणार आहोत. जर तुम्हाला इथे खूप जास्त स्पायसी नको असेल तर तुम्ही इथे गरम मसाला जरी वगळलात तरीसुद्धा चालेल, पण तीळ आणि खसखस घालायला विसरू नका. नंतर आपण इथे दोन बेडगी मिरच्या अशा पद्धतीने तोडून घातलेल्या आहेत. हे बघा, आणि छान असं हे परतवून घ्यायचं आहे. बेडगी मिरचीने आपल्या जो कट बनवणार आहोत आपण त्याला छान अशी तर्री येते आणि मस्त कलर खूप छान येतो, म्हणून आपण बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरचीचा वापर इथे करू शकतो. आता आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी तवा पुन्हा एकदा छान तापवून घेतलाय आणि त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे चांगले परतवून घ्यायचे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतवायचा आहे. आता कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. मस्त असा आपल्याला गोल्डन रंगावर कांदा परतवून घ्यायचा आहे. जर कांदा लवकर भाजायचा असेल तर तुम्ही इथे अगदी थोडंसं पाव चमचा मीठ जरी घातलं तरी कांदा लवकर परतला जातो. आणि आपण इथे मस्त भिडाच्या तव्याचा वापर केलाय, म्हणजे तवा छान तापला का पटापट आपला कांदा हा भाजला जातो. आता कांद्याला छान असा गोल्डन रंग आलेला आहे. आता मी हा काढून घेतलाय आणि खोबरं भाजून घेते. तर इथे मी पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय, त्याचासुद्धा चांगला गोल्डन असा रंग आला पाहिजे इतकं आपल्याला खोबरं भाजून घ्यायचंय. हे बघा, मस्त खोबरंसुद्धा मस्त असं भाजून झालंय, ते सुद्धा काढून घेते. आणि आता आपल्याला यामध्ये हे सगळं थंड करून घ्यायचं आणि मस्त असं बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. आपलं कांदा खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण सुके मसाले वाटून घेऊ. तर इथे मी सुका मसाला जो आहे तो यामध्ये घेतलाय आणि ह्यातच मी सुकं खोबरं घेणार आहे. आणि सुकं खोबरं हा मसाला हा सगळा वाटून झाला का कांदा घालून कांदा आणि हे सगळं एकत्र असं वाटून घ्यायचं आहे. तर आधी सुकं खोबरं यामध्ये वाटून घेते, कारण हे सगळं जाडसर जे आहे हे छान बारीक सुक्कं असं वाटलं जाईल. कांदा यामध्ये घातला का मग परत सुकं खोबरं आणि हे सगळं चांगलं बारीक होणार नाही, त्यामुळे आधी हे जे सुकं मटेरियल आहे ते वाटून घेते आणि नंतर ओलं जे आहे कांदा कोथिंबीर ते घालून वाटणार. तर आता हे वाटण आपलं तयार झालंय. आता आपण आपल्या मिसळीला फोडणी देऊन घेऊया. आता इथे कढईमध्ये आपण एक तीन ते चार चमचे तेल तापत ठेवलेलं आहे, कारण काय माहिती का, आपण मिसळ म्हटल्यावर हे तेल छान भरपूर तेल लागतं आणि आपल्याला छान अशी तरी आली पाहिजे, त्यामुळे आपण इथे एक चार चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला. कांदा चांगला परतला का त्यामध्ये लगेचच आपल्याला इथे तिखट घालून घ्यायचं आहे, कारण असं तेलामध्ये तिखट घातल्यामुळे आपल्या मिसळला मस्त अशी तरी येणार आहे. त्यामुळे इथे आपण दोन चमचे तिखट घालून घेतलेलं आहे. तर हे काश्मीरी लाल तिखट मी इथे वापरलेलं आहे, म्हणजे मस्त असा रंग आपल्या मिसळला येईल. आता आपण इथे अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. हळदसुद्धा यामध्ये परतवून घेऊया. नंतर इथे आपलं रेग्युलर जे घरगुती तिखट आहे ते सुद्धा मी इथे एक ते दीड चमचा घालून घेणार आहे. नंतर आता आपण ह्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. कांदा लसूण मसाला नसेल तरी सुद्धा चालेल, पण जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपण इथे दीड चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली आहे. आणि आता जे वाटण वाटून ठेवलेलं त्यातलं अर्ध वाटण मी आता घालणार आहे, कारण एवढं वाटण मला काही इथं लागणार नाहीये, त्यामुळे मी ते अर्ध वाटण घालून घेतलंय. आणि आता मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्या हा मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे. आता हा मसाला चांगला परतला का त्यामध्ये आपल्याला घाल घालायचा आहे टॅमॅटो. तर टॅमॅटो तुम तुम्हाला जर घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल. त्याऐवजी तुम्ही इथे एकतर आमचूर पावडर घालू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे चिंचेचा कोळ घालू शकता. तर आता आपण इथे हे चांगलं परतवून घेतलेलं आहे आणि ह्या मसाल्याला मस्त तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मसाल्याला तेल सुटायला सुटलं का काय करायचं, जे आपण मटकी आणि वाटाणा शिजवून ठेवलेला आहे तर तो सुद्धा छान शिजलेला आहे. आता त्याचं जे गरम पाणी आहे ते थोडं थोडं गरम पाणी आपण इथे घालून घ्यायचं आहे.
तर आता आपण इथे थोडं थोडं गरम पाणी घालायला सुरुवात करूया, कारण आपला मसाला मस्त असा भाजून झालेला आहे. आता आपण हे बघा अशा पद्धतीने पळीपळीने थोडं थोडं गरम पाणी घालायचं आणि नंतर आपण जी शिजवलेली उसळ आहे ती यामध्ये घालून टाकायची. पण आपण यामधली थोडीशी उसळ काढून घेतलेली आहे फिक्की. जशी आपण एखाद्या मिसळच्या स्टॉलवर जेव्हा मिसळ खातो तेव्हा साधी मिसळ एक साधी शिजवलेली मटकीसुद्धा आपल्याला देतात, त्या पद्धतीने आपण ती सर्व करू शकतो. तर हे बघा आपल्या मिसळीला मस्त असा रंग आलेला आहे, तो म्हणजे काश्मीरी लाल तिखटाने. तर आता हे बघा मस्त आपल्या मिसळ झालेली आहे, मस्त उकळी आलेली आहे. तर आता आपण थोडंसं जर मीठ कमी असेल तर इथे मीठ घालू शकतो. तर मीठ घालून घ्यायचं आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची आणि तयार आहे आपली मस्त अशी मिसळ तयार. तर थोडंसं मीठ घालून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर एखादा गुळाचा खडासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर आता मीठ घालून घेतलंय आणि आपली मिसळ तयार झाली आहे. तर आता मी ही सर्व करते. त्यासाठी इथे मी थोडंसं फरसाण घातलंय. फरसाणावर आपण मिसळ घालायची आहे आणि पुन्हा एकदा वरून फरसाण घालायचं आहे. आणि हवं असेल तर बारीक कांदा चिरलेला घालू शकता किवी किंवा अशाच पद्धतीने तुम्ही ही मिसळ सर्व करू शकता. तर आधी मी ही मिसळ गरम गरम अशी वाफाळती मिसळ या फरसाणावर घातली आहे. आता आपण पुन्हा एकदा त्यावर अजून फरसाण घालून घ्यायचं आहे. तर आता अजून फरसाण मी इथे घालून घेते मस्त असं. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, सोबतच मी कट देणार आहे. हे बघा बाजूला मी कट दिलेला आहे मिसळीचा. नंतर ही जी फिक्की मी आपण मटकी आणि वाटाणा शिजवलेला आहे तो मस्त थंडगार असं छास दिलेला आहे, ताक दिलेला आहे. नंतर आपण जे तिखट तिखट मिसळ खाणार, मग ती तिखट लागल्यानंतर तोंड गोड करण्यासाठी जिलेबी ठेवलेली आहे आणि मस्त असा नरम नरम असा पाव. आणि इथे तुम्ही कांदा, काकडी, टमॅटो तुम्हाला जे हवं असेल ते सलाडसुद्धा तुम्ही इथं देऊ शकता. एक लिंबू आणि तयार आहे आपली ही मिसळ थाली. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, मी बनवलेली ही मिसळ आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.